ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर प्रशासनाद्वारे उद्ध्वस्त केल्याने सोलापुरात आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सुनील गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत केतन शहा, सुधीर पंडित, हर्षवर्धन बुगणे, इंदरमल जैन, पदमचंद राका, कल्पेश मालू, सुहास शहा, श्याम पाटील आदी उपस्थित होते.
मी सुनील गांधी, श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष. सकल जैन समाज सोलापूर यांच्यातर्फे सोलापुरामध्ये गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी घोषणा काढून भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये विलेपार्ले या ठिकाणी जी मोडतोड झाली, जैन धर्मीय जैन मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं, त्या अनुषंगानं सबंध देशभर त्याची संतापाची लाट उसळली आणि अनेक ठिकाणी मोर्चे, निवेदनं सुरू झालेले आहेत. प्रत्यक्ष ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दगडफेक किंवा हिंसक प्रवृत्ती न दाखवता जैन समाजाने आपल्यावर जो संयम दाखवलेला आहे ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे, असं मी स्वतः म्हणणं हे योग्य नाही. परंतु जैन समाज हा कायम शांतताप्रिय आणि अल्पभाषिक अल्पसंख्याक आहे. सोलापुरामध्ये गांधीनाथ रंगजी बाळीवेस येथून सकाळी 8 वाजता या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर मेकॅनिक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पार्क चौक, तिथून श्री सिद्धेश्वर मंदिरकडून पूनम गेटला येईल. त्या ठिकाणी त्या मोर्चाचं रूपांतर सभेत होईल, तिथं भाषणं होतील आणि भाषणानंतर हा मोर्चा विसर्जित होईल आणि तिथून काही सदस्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आपलं निवेदन देण्यासाठी तिकडे जातील. सोलापुरामध्ये हा जो मोर्चा होत आहे, जैन धर्मीय हा शांतताप्रिय असूनसुद्धा सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनार या तीर्थक्षेत्रावर अनेक वेळेला अतिक्रमण होत आहे. त्याच्यानंतर जैन साधू साध्वी जे आहेत, माताजी आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. नुकतंच मध्य प्रदेश येथे साधूवर हल्ला झालेला आहे. असं असताना एवढं शांतता अहिंसेचा मार्ग पत्करलेला असताना या धर्मावर जे काही संकट येते, वास्तविक पद्धत हे असं यायला नको, शासनाने त्याला पूर्ण प्रोटेक्शन दिलं पाहिजे. यासाठी अल्पसंख्याक आयोगाने आज मुंबई येथं मीटिंग कॉल केलेली आहे, ज्यामध्ये BMC आणि पोलीस अधिकारी वगैरेंना आमंत्रित करण्यात आले. औरंगाबाद येथे आमचे सकल जैन समाजाचे जे अध्यक्ष आहेत पाटणी साहेब यांनी, सचिव महासचिव यांनी आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आज पुणे येथे मोर्चा आहे, बारामती आहे, प्रत्येक ठिकाणी. मुंबईचा तर मोर्चा जो झाला तो प्रचंड मोर्चा असा झाला. मंगलसिंग मंत्री मंगलसिंग प्रभा लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली. तर हे होतं कामा नाही. वास्तविक आता ही शासनाने जैन अल्पसंख्याक जैन समाजाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
किती लोक सहभागी होतील मोर्चामध्ये?
साधारणतः या मोर्चामध्ये 1,500 ते 2,000 लोक, स्त्री, पुरुष, युवक, युवती पांढरा ड्रेस परिधान करून यामध्ये सहभागी होतील. मोर्चा असतील, निदर्शनं असतील, मोर्चा, ह्या मोर्चामध्ये घोषणा असतील विशेष करून.